खरं तर हा एवढा मोठा दंड कुठल्याही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला परवडणार नाही, कारण हे सगळं काम चालतं ते देणगी रूपात येणाऱ्या पैशातून चालतं.
की 2000च्या ऐवजी 15,000 रुपये, पण खरोखरी जाचक अट आहेत.
सरकार बसलेलं आहे, हिंदूंचं बसलेलं आहे आणि मग हे मराठी माणसांवर, हिंदूंवर हा अन्याय का?
हा मराठी माणसावरतीच का अन्याय? सरकार पण मराठी माणसांचाच आहे, मग मराठी माणसाने समजून घेतलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
मुंबई महानगरपालिकेने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासंदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे रस्त्यावरील आणि पदपथावरील जे खड्डे असतात, जेव्हा मंडप उभारणीसाठी ते खड्डे खणले जातात, या संदर्भात त्यांनी जो पूर्वी दंड आकारला जात होता तो म्हणजे 2000 रुपये इतका होता, मात्र त्यामध्ये आता 7 पटीने वाढ केली आहे. तब्बल हा दंड 15,000 रुपये ठोठवला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे पालिकेचं. मात्र या संपूर्ण जे आहे प्रकरणावर अनेक गणेशोत्सव मंडळांनी विरोध केलेला आहे. सध्या मी चिंतामणी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या बाहेर उभी आहे आणि येथील कार्यकारिणी देखील उपस्थित आहे. या संपूर्ण जे आहे प्रकरणावर त्यांचं मत काय आहे, त्यांना याची पूर्वकल्पना देण्यात आली होती का, याबाबत आपण जाणून घेणार आहोत. पण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये दंड आकारणी केली जाते. गणेशोत्सव मंडळासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पूर्वी हा दंड 2000 रुपये इतका होता, मात्र त्यामध्ये 7 पटीने वाढ झालेली आहे. काय बोलणार या पालिकेच्या निर्णयासंदर्भात?
खरं तर हा एवढा मोठा दंड कुठल्याही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला परवडणार नाही, कारण हे सगळं काम चालतं ते देणगी रूपात येणाऱ्या पैशातून चालतं. त्यामुळे हा जवळ 7 पटीने वाढलेला जो दंड आहे तो महापालिकेने जो पूर्वीप्रमाणे तेवढा ठेवला तरी त्यापेक्षा कमी केला तरी चालेल, कारण यात फार मोठी म्हणजे काय, आम्ही जो देणगी गोळा करू ही सगळी महापालिकेला द्यावी लागेल असं. आणि सर्व सार्वजनिक उत्सव मंडप मोठे मोठे जर एवढे खड्डे आमचे थोडे जास्त होतात, पण आम्ही ते बुजवतोय व्यक्तिगतरित्या प्रत्येक मंडळ, तरी आम्ही याची माझी विनंती आहे महापालिकेला की हा जो एवढा मोठा दंड आहे तो कमी करावा, त्यापेक्षा 1000, 2000, 1500 असा करावा 2000च्या ऐवजी. आणि हा प्रश्न आम्ही बृहन्मुंबई सार्वजनिक मुंबईचं जे मंडळ आहे समितीमध्ये त्यामध्येही हा मांडलेला आहे. आता ते दही बावकर वगैरे आहेत ते ह्या विषयी बोलतील आणि आम्हाला मार्गदर्शन करतील, तर पाहूया अधिकारी किती कमी करतात त्यामध्ये ते.
नक्कीच दंडाची रक्कम ही वाढवली आहे, मात्र या संदर्भात तुम्हाला काही पूर्वकल्पना देण्यात आली होती का?
पूर्वकल्पना आमच्या समाज माध्यमांद्वारेच आम्हाला समजली गेली की 2000च्या ऐवजी 15,000 रुपये, पण खरोखरी जाचक अट आहेत. या जाचक अटीचा आम्ही सर्व मंडळाने तीव्र निषेध केलेला आहे. पूर्वी त्यांनी ठरवलं होतं की बाबा 2000 असावे किंवा काय, या संदर्भात आम्ही आमचे समन्वय समिती, गणेशोत्सव समन्वय समिती यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या माध्यमातून शासनाकडे याचा आम्ही पाठपुरावा करत होतो की जेणेकरून ही खरोखरच जाचक अट आहेत आणि प्रत्येक मंडळांना वर्गणी देणगीच्या माध्यमातून 15,000 रुपये प्रत्येक खड्डा बुजवायला हे काय मंडळाला परवडणार नाही. तसंच गणेशोत्सव झाल्यानंतर ज्या सूचना असतात महापालिकेच्या त्या तत्परतेने आम्ही सर्व खड्डे तातडीने बुजवण्याचं काम करतो प्रत्येक मंडळ, आणि त्याच मंडळाच्या वर अशा प्रकारे जाचकटी लादणं हे काही योग्य नाही. आम्ही त्याचा आमच्या चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतोय.
आपण पाहिलं तर मुंबईमध्ये रस्तोरस्ती अनेक ठिकाणी खड्डे पडलेले असतात, त्यासाठी मुंबई महानगरपालिका कोट्यवधी रुपयांचा खर्च करते. मात्र आता मंडपासाठी जो दंड आकारला जातोय तो अवाजवी असल्याचं दिसून येत आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणावरून गणेशोत्सव मंडळाला वेठीस धरलं जात आहे का असं दिसतंय का?
वेठीस धरण्याचं साधारण सांगायचं म्हणजे, आणि खरोखरच वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे. आता राज्य शासनाने गणेशोत्सव हा उत्सव हा सरकार मान्य, आपल्या राज्य सरकार मान्य केलेला आहे. त्याचप्रमाणे जो ज्या अटी आपण महापालिकेने घातलेल्या आहेत त्या खरोखरच जाचक आहेत आणि त्याचा आम्ही शासनाकडेही या शासन दरबारी याची आम्ही तक्रार करणार आहोत माननीय मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, त्यांच्या माध्यमातून आणि आमच्या गणेशोत्सव समन्वय समितीच्या माध्यमातून आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करीत आहोत की जेणेकरून हा 15,000चा जो दंड आहे तो जो जुन्या पद्धतीवर होता 2,000 रुपये त्याहीपेक्षा आणखीन कमी होईल याची आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करीत आहोत.
आपण पाहिलं तर मंडप उभारणीसाठी अनेक खड्डे खणावे लागतात. मात्र जर आपण उदाहरण घेतलं तर 10 खड्डे खणले तर 1.5 लाखांपर्यंत हा खर्च जातोय. अनेक मोठे असतील छोटे असतील गणेशोत्सव मंडळ, प्रत्येकाला एवढा खर्च झेपणं हे शक्य होत नाही. तर या संपूर्ण जे आहे प्रकरणावर तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
मला सर्वप्रथम असं म्हणायचं आहे की हा हिंदूंचा सण आहे गणपती उत्सव. सरकार बसलेलं आहे, हिंदूंचं बसलेलं आहे आणि मग हे मराठी माणसांवर, हिंदूंवर हा अन्याय का? कारण आपण हे करत असते वेळी की रस्त्याची कामं एवढी होतात, त्या रस्त्याची कामं केल्यानंतर तोच रस्ता दोन वेळ करायला लागतो, मग हा खर्च होतो, त्याला कोण आवाज उठवत नाही. पण गणेश उत्सव मंडळ किंवा हे ह्या पद्धतीने आम्ही मंडप घालतो त्याच्यावर आवाज उठवतात आणि हे चुकीचं आहे असं माझं मत आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये दंड आकारणी केली जाते, गणेशोत्सव मंडळाने याला विरोध केलेला आहे. तुमचं नेमकं म्हणणं काय आहे, याबद्दल काय बोलणार?
हे बघा की हिंदू समाजा, संपूर्ण हिंदू समाजाचा हा गणपती उत्सव म्हणजे हे आहे. तर ह्या उत्सव हा मराठी माणसापासून तर इतर पण समाज हल्ली ते गणपती उत्सव साजरा करतात. मग मला एकच सांगायचं आहे की BMC ही पण हिंदूच आहे आणि त्यांनी हा एवढा दंड आकारणं हा योग्य नाही आहे. आणि हा मराठी माणसावरतीच का अन्याय? सरकार पण मराठी माणसांचाच आहे, मग मराठी माणसाने समजून घेतलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
नक्कीच आपण पाहतोय मुंबई महानगरपालिकेने नेमकं या संपूर्ण जे आहे प्रकरणावर त्यांचं म्हणणं काय आपण पाहिलं तर त्यांनी एक परिपत्रक या संदर्भामध्ये एक माहिती दिलेली आहे, ती म्हणजे अशी की पूर्वी जो 2000 रुपये मंडप उभारणीसाठी खड्डा खणल्यावर दंड आकारला जात होता तो आता 15,000 रुपयांपर्यंत त्यांची रक्कम जी आहे वाढवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार अनेक गणेशोत्सव मंडळ असेल यांनी विरोध केलेला आहे. मुंबईमधील खड्डे असतात याला जे आहे वेळोवेळी याचं आपण पाहिलं तर अनेक खड्ड्यांच्या मुद्द्यावरून बातम्या होत असतात. यासह मुंबई महानगरपालिका कोट्यवधी रुपयांचा खर्च या खड्ड्यांवर करत असते. मात्र गणेशोत्सव मंडळांना वेठीस का धरलं जात आहे असा सवाल यावेळेस उपस्थित होतो. यासह गणेशोत्सव जो आहे त्याला नुकतंच राज्य सरकारतर्फे राज्य उत्सव म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. मात्र यानंतरही अशा प्रकारे जर परिपत्रक असेल किंवा अशा प्रकारे जे आहे दंड ठोठावला जात असेल तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे, याला कुठेतरी आमचा विरोध आहे असं गणेशोत्सव मंडळाचं म्हणणं आहे. आता यावर नेमकं मुंबई महानगरपालिका पुढे काय निर्णय घेते, दंडाची रक्कम कमी केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.